आज आपण वरणबट्टी हे कसे करणार आहोत हे बघणार आहोत. चला तर आता रेसिपीकडे वळूया. आता आपण बट्टीसाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. आपण 2 वाटी गहू घेतलेले गव्हाचं पीठ, त्यामध्ये बारीक रवा घेतला 1 वाटी, थोडासा ओवा, जिरं आणि हळद. आता आपण ह्यामध्ये 1 वाटी बारीक रवा टाकून घेऊया. त्यानंतर ओवा हातावर मॅश करून घेऊया असा, थोडेसे जिरे आणि हळद, थोडंसं मीठ. आता आपण ह्यामध्ये गरम तेलाचं मोहन टाकणार आहोत 2 चमचे, जेणेकरून आपली बट्टी एकदम खुसखुशीत होईल. हे बघा, अशा प्रकारे आपलं हे व्यवस्थित झालं पाहिजे. आता आपण ह्याच्यामध्ये जसं आपण कणिक मळतो त्याप्रमाणे लागत लागत पाणी घेऊन आपण हे मळून घेऊया थोडंसं. एकदम व्यवस्थित मऊसूर असं बट्टीसाठी लागणारं पीठ मळून झालं. आता आपण ह्याला 5 मिनटं असंच जरा मुरायला ठेवून देऊया. हे आता आपण लाटून घेऊया, जशी पोळी लाटतो त्याप्रमाणे, पण जरा जाडसरच ठेवायचं, जास्त पातळ नाही लाटायचे. आणि मेन म्हणजे ह्याला पीठ नाही लावायचं आहे खाली, तेल लावून तुम्ही लाटू शकता त्याला. हे पहा, अशा प्रकारे आता आपण एवढ्या जाडी साईजमध्ये हे लाटून घेतलेले. आता आपण ह्याला तेल लावून घेऊया वरतून, असे पूर्ण सगळीकडून त्याला तेल व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. हे बघू शकता तुम्ही. आता ह्याची अशी घडी करायची, ही घडी इथे. आता ह्याच्यावर परत तेल लावून घ्यायचं व्यवस्थित. हे असं करायचं, हे बघू शकता तुम्ही, हे असं, आणि हे गोल करून घ्यायचे. आता अशा प्रकारे आपण हे बाकीचे करून घेऊया. हे पहा, अशा प्रकारे आता आपण ह्या 4 बट्ट्या करून घेतलेल्या आहेत. प्रकारे आता आपण ह्या चाळणीमध्ये 15 मिनिटं वाफवून घेऊया.
हे बघा, आपली बट्टी किती व्यवस्थित शिजली आहे, तुम्ही असं बघू शकता. सुरी आपली आरपार जाऊन व्यवस्थित बाहेर आली की समजायचं आपली बट्टी व्यवस्थित शिजली आहे. आता ही थंड झाल्यावर आपण काढून घेऊ, तोपर्यंत आपण डाळीला फोडणी देऊन घेऊया. आपण तूर डाळ, मूग डाळ आणि मसूर डाळ हे तिन्ही डाळी एकत्र करून असे शिजवून घेतली आहे 3 ते 4 शिट्ट्या करून. त्यानंतर हिंग, बारीक चिरलेला लसूण, कढीपत्त्याची 8 ते 10 पाने, बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेला कांदा आणि टोमॅटो, मीठ, जिरं, मोहरी, धनिया पावडर आणि हळद. आता आपण प्रथम तेल टाकून घेऊया 2 चमचे. तेल आपलं व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये मोहरी टाकून घेऊया. प्रथम 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे, थोडंसं हिंग. त्यानंतर आता त्यामध्ये कढीपत्त्याची पाने, बारीक चिरलेला कांदा घेऊन टाकू आता आपण. आता कांदा व्यवस्थित फ्राय करून घेऊया आपण. तर ह्यामध्ये आपण जो बारीक चिरलेला लसूण होता तो टाकून घेऊया. लसूण व्यवस्थित 2 मिनिटं फ्राय करून घेऊया तेलामध्ये. तुम्ही बघू शकता लसूण आणि कांदा आता किती व्यवस्थितपणे व्यवस्थित परतला गेला आहे. आता आपण त्यामध्ये हा बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घेऊया. आता आपण ह्यामध्ये अर्धा चमचा हळद, थोडीशी धनिया पावडर आणि चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. आता तुम्ही बघू शकता आपले सगळे मसाले हे तेलामध्ये व्यवस्थित फ्राय झालेले आहेत. आता आपण ह्यामध्ये डाळ टाकून घेऊया. आता आपण ह्यामध्ये 2 मोठी ग्लास पाणी टाकून घेऊया. तुम्ही तुम्हाला पाहिजे त्या प्रमाणात घट्ट पातळ करू शकता प्रमाण डाळीचं, पण बट्टीची डाळ ही जरा पातळच हवी, म्हणजे त्यात ते बट्ट्या टाकल्या की ते व्यवस्थित आपल्याला ती खाता आली पाहिजे. आता अशा प्रकारे आपण एवढं ह्यामध्ये इतक्या प्रमाणात पाणी टाकलेलं आहे. आता ह्याला एक उकळी आली की आपली ही डाळ खाण्यासाठी तयार आहे. हे बघा, आपली डाळ आता ही खाण्यासाठी तयार आहे. अशा प्रकारे बघा आता आपली ही बट्टी थंड झाली आहे व्यवस्थित. आता आपण हे कट करून घेऊया. आता मी एकाचे 4 किंवा 6 सुद्धा करते, तुम्ही तुम्हाला पाहिजे त्या प्रमाणात एकाचे तेवढे खाप करू शकता. आता तुम्हाला मी दाखवते ह्याचे लेयर्स बघा किती व्यवस्थित आलेले आहेत. हे पहा, जशा आपण ह्या बट्ट्या आता ह्या तेलामध्ये फ्राय करू, हे सगळे लेयर्स असे वेगळे होणार आहेत. हे पहा, अशा प्रकारे आता आपण ह्या सगळ्या बट्ट्या कट करून घेतलेल्या आहेत. आता आपण ह्या तेलामध्ये फ्राय करून घेऊया. अशा प्रकारे आता आपण ह्या तेलामध्ये फ्राय करून घेऊया बट्टी. एक एकच सोडायची, हळूहळू, घाई करायची नाही आहे ह्यामध्ये. जेवढे तुमच्या तेलामध्ये कढई पॅनमध्ये बसतील त्याप्रमाणेच तुम्ही सोडायचं.
हे पहा, आता व्यवस्थित आपले असे एका बाजूने फ्राय झालेले आहेत. आता आपण ते पलटी करून दुसऱ्या बाजूने पण व्यवस्थित फ्राय करून घेऊया. पूर्ण गोल्डन होसपर्यंत ते फ्राय करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आता आपण आपल्या ह्या सर्व बट्ट्या तळून घेतलेल्या आहेत. आता आपण हे खाण्यासाठी ह्या तयार आहेत. अशा प्रकारे आपली वरणबट्टी आता खाण्यासाठी तयार आहे. घरी पाहुणे आलेले असतील, अचानक जर घरात काही भाजी नसेल तर तुम्ही गरमागरम पटदिशी होणारी ही वरणबट्टी करू शकता.